उत्तर पश्चिम mumbai लोकसभा मतदारसंघातील ईव्हीएमची गडबड लोकांसमोर आली आहे. अमोल कीर्तीकरांना मतमोजणीचं सीसीटीव्ही फुटेज देण्यास नकार दिल्यानंतर चारही बाजूने टीकेची झोड उठली आहे. त्यावर आदित्य ठाकरेंनीही आता निशाणा साधलाय. सीसीटीव्ही फुटेज देणं नाकारलं, आता कोर्टात जाणार असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. तर एलन मस्कच्या ट्विटचाही दाखला आदित्य ठाकरेंनी यावेळी दिलाय. तर बॅलेट पेपरवरच निवडणुका घेण्याच्या मागणीवर ठाम असल्याचंही Aditya Thackeray म्हणाले. प्रेक्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आदित्य ठाकरेंनी शिंदे गटावर निशाणा साधलेला आहे. उत्तर पश्चिम mumbai लोकसभा मतदारसंघातील ईव्हीएमची गडबड लोकांसमोर आली आहे आणि अमोल कीर्तीकरांना मतमोजणीचं सीसीटीव्ही फुटेज देण्यास नकार दिल्यानंतर चारही बाजूने टीकेची झोड उठली आहे. त्यावर आता आदित्य ठाकरेंनी निशाणा साधला.
कालच मला वाटतं इलॉन मस्क यांनी EVM बद्दल ट्विट केलं होतं. त्याचसोबत आज देशभरातून सगळेच आपण पत्रकार म्हणून असाल, जे सिव्हिल सोसायटी येते आणि आम्ही सगळेच ट्विट करत आहोत की उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे, एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने CCTV footage द्यायला नकार दिलेला आहे. म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंधे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते, आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं EVM उघडण्याचं. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली, जे मिंधे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली, तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झालाय हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल. आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता, हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टात पण चाललोय.
पुन्हा बॅलेटवरच निवडणुका व्हाव्या असं वाटतंय का मग पुन्हा?
वायकर यांच्या नातेवाईकांकडे EVM unlock करण्याचं सिस्टीम होती, EVM handle केलं गेलंय का, टॅम्पर्ड केलं गेलंय का त्याच्यामध्ये?
बघा, असं म्हटलं जातं, once a cheater always a cheater.
Zee 24 taas.